नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत आलू पालकची रेसिपी, जी करायची पद्धत एकदम साधी सोपी आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे बारीक बारीक जे बटाटे असतात त्याची साल काढून ते बटाटे स्वच्छ धुवून त्याचे दोन फोडी करून घेतल्या. त्यानंतर काय करायचं, अशा पद्धतीने ह्या काटे चमच्याने आपल्याला त्याला होल करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये सगळे मसाले आणि मीठ व्यवस्थित आतपर्यंत मुरलं जाईल. आता मी इथे पालक घेतलेली आहे. पालक मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपल्याला कट करून घ्यायची, एकदम बारीक बारीक कट करून घ्यायची. कट करून झालं की मग आपण इकडे फोडणीची तयारी करून घेऊयात. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं घालायचं, बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला परतून झाला की मग त्याच्यामध्ये बारीक कट केलेलं लसूण घालायचं आणि तो लसूणसुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचा. त्यानंतर कट केलेले बटाटे घालायचे. इथे मी आलंसुद्धा एकदम बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं. त्याच्याऐवजी तुम्ही आलं लसणाची पेस्टसुद्धा घालू शकता. आता व्यवस्थित हे सगळं फ्राय करून घ्यायचं आपल्याला एक पाच मिनिटांसाठी. व्यवस्थित फ्राय करून झालं की मग त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, लाल मिरची पावडर घालायची आहे, त्यानंतर धणा पावडर घालायची आहे. इथे मी गरम मसाला घातलेला आहे थोडासा. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून फक्त आपल्याला एक दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आता हा टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला सॉफ्ट झाला की मग काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं किंचित आपल्याला एक साधारण दोन ते तीन चमचे फक्त याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून हा बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक पाच ते सात मिनिटांनंतर चेक करायचं की बटाटा व्यवस्थित शिजला आहे की नाही. तुम्ही ते बघू शकता बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यावरून आपल्याला पालक घालून घ्यायचे आहे. पालक घालून झालं की मग चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. पालकला पाणी सुटतं, त्याच्यामुळे वरून पुन्हा अजून एक्स्ट्रा पाणी घालायची गरज पडत नाही आपल्याला. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून झालं की मग काय करायचं, याच्यावरती झाकण आपल्याला अजिबात ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर मग ही भाजी काळी पडू शकते. एक दहा मिनिटांनंतर ही भाजी रेडी होते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत.